हा टॅटू काढलाय मात्र. चैतन्य सावंत कामती आणि सुरेश वाघमोडे मंद्रुप. अनेक चटकदार डोळ्याचं पारदं फोडणाऱ्या कुस्त्या मैदानात चालू आहे. अशा कुस्त्या, असे पाहुणे, असे प्रेक्षक वा बहराला हत्तरसंग कुडालच्या मैदानाला. दीड हजार दोन हजार तयारीत राहायचा.
ಓ ಕೈ ಬಿಡ್ಸ್ರಿ, ಕೈ ಬಿಡ್ಸ್ರಿ. ಅದು ಬೆನ್ನ ಆಯ್ತು ಅಂತಲ್ಲ, ಕೈ ಶೇದಾಡ್ದು ಹೋಗ್ಯಲ್ಲ.
सर्वांना विनंती आहे, जरा घोषणा जोरात देऊयात. श्री संगमेश्वर महाराज की. ಏನ್ರಿ ಹುಚ್ಚು ಹೊಡೆದಿಲ್ಲ ಒಂದಕ್ಕೆ ಬರ್ತಾನೆ ಏನ್ ಅಲ್ಲಿ ಯಾನ್. ಶಿವಯೋಗಿ ಸಿದ್ದರಾಮೇಶ್ವರ महाराज की. महात्मा बसवेश्वर महाराज की. छत्रपती जयघोष आमचे पैलवान करतील.
हे बघा, डोळे कुस्तीकडे असू द्या आणि कान माझ्याकडे असू द्या. एक वेळ अखंड हिंदुस्थानचे दैवत, हिंदवी स्वराज्य संस्थापक शिवप्रभूंचा जयघोष करायचा आहे सर्वांनी. आणि जयघोष करताना दोन्ही हात वरती करायचा. जे हात वरती करणार नाहीत पुढच्या जन्मी त्यांना देव हातच देणार नाही. आणि जे जय म्हणणार नाहीत पुढच्या जन्मी त्यांना देव मुक्क करेल मुक्क. म्हणून सर्वांनी एकदा शिवप्रभूचा जयघोष करायचा. प्रौढ प्रताप पुरंदर महापराक्रमी रणधुरंधर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमान योगी अखंड हिंदुस्थानचे दैवत, हिंद अखंड हिंदुस्थानचे दैवत, हिंद संरक्षक श्री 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 छत्रपती.